या ठिकाणी फलटणमध्ये विविध विकास कामाच्या उद्घाटन आणि भूमिपूजन कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे सहकारी सन्माननीय शंभूराज साहेब आमचे दुसरे सहकारी बांधकाम मंत्री सिंह राजे भोसलेजी आमचे सहकारी आणि ज्यांनी आत्ताच आपल्याला मार्गदर्शन केलं असे राज्याचे ग्रामविकास मंत्री सन्माननीय जयकुमार भाऊ गोरेजी आज या प्रचंड आणि विशाल अशा कार्यक्रमाचं नियोजन ज्यांनी केलं पलटणच्या विकासाकरता सातत्याने ज्यांनी संघर्ष केला ते आमचे मित्र रणजितसिंह नाईक निंबाळकरजी आणि आपले लोकप्रिय आमदार सचिन पाटीलजी माननीय अतुल बाबा भोसले महेश जी शिंदे मनोज जी घोरपडे राहुल दादा कुल शमशेर नाईक निंबाळकर रामजी सातपुते राजनजी पाटील जिजामालाताई नाईक निंबाळकर श्री शिवरूपराजे श्री प्रल्हाद पाटील श्री अमित चव्हाण श्री राम निंबाळकर श्री दिलीप भोसले श्री अप्पासाहेब देशमुख शेखर गोरे विलास नलावडे सिंह केदार चंद्रकांत जाधव आपल्या जलसंपदा विभागाचे अप्पर मुख्य सचिव श्री दीपक कपूर श्री चंद्रकांत फलकुंडवार श्री सुनील फुलारी श्री संतोष पाटील श्री तुषार दोषी श्रीमती याशनी नागराजन श्री राजेंद्र राहाणे या ठिकाणी उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी आणि इतक्याच लाडक्या भावांनो मला आज अतिशय आनंद आहे की पलटणच्या ऐतिहासिक भूमीमध्ये आज आपल्या सोबत या ती विशाल अशा कार्यक्रमामध्ये मी उपस्थित आहे खरं म्हणजे ही ऐतिहासिक भूमी आहे ही सांस्कृतिक भूमी आहे आणि या भूमीमध्ये आज ज्या प्रकारे आमच्या रणजित दादांच्या माध्यमातनं दादांच्या माध्यमातनं मोठ्या प्रमाणात विकासाची कामं ही होत आहेत ते बघून मला अतिशय मनापासनं समाधान आहे खरं म्हणजे या ठिकाणी मी येऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न देखील झाला कधी कधी काही गोष्टी दुर्दैवी असतात परवा आमची एक लहान बहीण डॉक्टर संपदा मुंडे यांचा अतिशय दुर्दैवी अशा प्रकारचा मृत्यू झाला त्या आमच्या भगिनीने आत्महत्या केली आणि आत्महत्या करताना त्याचं कारण देखील आपल्या हातावर लिहून ठेवलं पोलिसांनी तात्काळ जे आरोपी आहेत त्या आरोपींना अटक देखील केली त्यातलं जवळपास सगळं सत्य हे बाहेर येत आहे आणि कुठल्याही परिस्थितीत आमच्या या लहान भगिनीला न्याय दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही हा देखील निर्णय आम्ही घेतला अलीकडच्या काळामध्ये प्रत्येक गोष्टीत राजकारण घुसवायचं अशा प्रकारचा अतिशय निंदनीय प्रयत्न या ठिकाणी होताना पाहायला मिळाला आणि काहीही कारण नसताना या ठिकाणी रणजित दादांचं सचिन दादांचं नाव याच्यात घुसवण्याचा प्रयत्न करण्यात आला या महाराष्ट्राला देवाभाऊ माहिती आहे एवढीशी जरी शंका असते प्रोग्राम रद्द करून या ठिकाणी आलो नसतो अशा बाबतीमध्ये विपक्ष पाहत नाही व्यक्ती पाहत नाही राजकारण पाहत नाही जिथे माझ्या लहान भगिनीचा विषय आहे तिथे कुठलंही कॉम्प्रोमाइज मी करत नाही पण त्याच वेळी अशा प्रकारे जसं दादानी मगाशी सांगितलं प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं राजकारण कोणी करत असेल आणि प्रत्येक गोष्टीत केवळ राजकीय भूमिका ही घेण्याचा प्रयत्न कोणी करत असेल तर तेही सहन करणाऱ्यांपैकी मी नाही त्याला उत्तर देणाऱ्यांपैकी मी आहे हे देखील या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे आणि म्हणून आज या निमित्ताने हा जो कार्यक्रम आहे याकरता महत्वाचा आहे की खऱ्या अर्थानं नीरा देवधरचा पहिला टप्पा आणि आता दुसरा टप्पा हे दोन टप्पे का आहेत आपण लक्षात घेतलं पाहिजे हे काम यापूर्वी देखील होऊ शकलं असतं परंतु त्या काळामध्ये या राज्याचं नेतृत्व करणारी काही मंडळी यांना तीरा देवदरचे काही कालवे जे पलटणमध्ये माळशिरस मध्ये पाणी पोचवू शकले असते जे सातारा आणि सोलापूरच्या दुष्काळी भागाला मुक्त करू शकले असते ते केवळ कायम स्वप्न म्हणून कागदावर ठेवायचे होते लोकांना स्वप्न दाखवायचं होतं आणि ते पाणी दुसरीकडे वापरायचं होतं म्हणून या ठिकाणी हे पाणी पोचू शकलं नाही पण मी खऱ्या अर्थानं दादांचं अभिनंदन करेन की दादांनी हा विडा उचलला की माझ्या फलटणचं पाणी माझ्या मागास भागाचं माझ्या दुष्काळी भागाचं पाणी हे मिळवल्याशिवाय मी थांबणार नाही आणि त्यांनी संघर्ष सुरू केला आणि मी देखील त्यांना सांगितलं की माझा जन्मच दुष्काळी भागाला पाणी देण्याकरता झालाय असं मी समजतो त्यामुळे ही जी काही जबाबदारी मिळालेली आहे त्या जबाबदारीत दुष्काळी भागाला दुष्काळापासून मुक्त करायचं आहे दादा तुम्ही काळजी करू नका आपण मिळून हे काम करू आणि मग दादा असतील जयकुमार भाऊ असतील आम्ही सगळ्यांनी मिळून माननीय प्रधानमंत्री महोदयांपासून तर राज्य सरकार पर्यंत सगळ्या प्रकारच्या अडचणी दूर केल्या आणि आज मला सांगताना आनंद वाटतो काही लोक सांगायचे ज्यावेळी रणजित दादानी सांगितलं नीरा देवदरचं पाणी पलटण आणि माळ शिरसला देऊ त्यावेळी काही लोक सांगायचे हे शक्यच नाही आहे हे होणारच नाही आहे हे होऊ शकत नाही आहे त्या लोकांना मी सांगतो हे झालेलं आहे हे आम्ही करून दाखवलेलं आहे हे शक्य करून दाखवलेलं आहे आज बघा आपण जर गेल्या पन्नास वर्षाचा माणचा इतिहास बघितला मानदेशी माणसाबद्दल खूप लिहिलं गेलं माणदेशाबद्दल खूप लिहिलं गेलं पण जेवढं या ठिकाणी साहित्य निर्माण झालं ते सगळं साहित्य माणदेशाच्या दुष्काळावरचं साहित्य होतं त्या सगळ्या साहित्यामध्ये माझ्या मानदेशातला पाण्याकरता तडफडणारा पाणी केवळ डोळ्यात असणारा अशा प्रकारचा माणूस चित्रित झाला माझा तो शेतकरी जो मानदेश सोडून कुठेतरी मुंबई पासन तर अख्या भारतामध्ये छोट छोट काम करण्याकरता गेलेला तो मांडेशी माणूस त्याच चित्र हे सातत्याने आपल्याला पाहायला मिळालं कोणी हे म्हणायचं नाही की या देशातला दुष्काळ दूर होऊ शकतो पण आमच्या जयकुमार गोरेंनी तो विळा हातामध्ये घेतला आम्ही त्याला पूर्ण पाठिंबा दिला मोदीजींच्या सरकारनं पाठिंबा दिला आज अवस्था अशी आहे की सगळी कामं पूर्ण झाल्यानंतर देशातला दुष्काळ शोधावा लागेल तो सापडणार नाही पूर्णपणे त्या ठिकाणी हरित अशा प्रकारचा मानदेश तयार करण्याचं काम आम्ही करतो आणि म्हणून खऱ्या अर्थानं नीरा देवधर असेल जे कटापूर असेल किंवा टेंबूचे वेगवेगळे टप्पे असतील सांगोल्यासारखा भाग की ज्या भागामध्ये वर्षानुवर्ष त्या ठिकाणी गणपतराव देशमुखांनी जवळजवळ चाळीस वर्ष संघर्ष केला पण तो संघर्ष कधी फळाला आला नाही त्याही ठिकाणी पाणी पोचवण्याचं काम आम्ही केलं आणि भऱ्या सभेमध्ये सांगितलं इतके वर्ष मी जो संघर्ष केला मला कधी वाटलं नाही हे पाणी पोचू शकेल पण या ठिकाणी देवेंद्र फडणवीस आणि युतीच्या सरकारनं माझ्या सांगोल्यामध्ये पाणी पोचवलं बंधू भगिनी खऱ्या अर्थानं हा जो काही दिवस आपण पाहतोय हा संघर्षात उभा राहिलेला आहे आणि हा संघर्ष हा केवळ या ठिकाणी पाणी पोचवण्याचा नव्हता हा संघर्ष अन्यायाच्या विरोधात होता काही लोकांनी प्रगत पश्चिम महाराष्ट्राच्या नावाखाली सगळी प्रगती आपल्याकडे ओढायची आणि इतरांना मात्र अप्रगत ठेवायचं इतरांना उपाशी ठेवायचं इतरांना त्या ठिकाणी पूर्णपणे कोरडं ठेवायचं अशा प्रकारच्या प्रवृत्तीच्या विरुद्ध संघर्ष होता आणि म्हणून आज ज्यावेळी हे काम होताना बघितलं त्यावेळी रणजितदा डोळ्यात पाणी आलं कारण त्यांनी केलेला जो संघर्ष होता तो संघर्ष आज पूर्णत्वाकडे जाताना आपल्याला पाहायला मिळतो आहे पण दादा अजून तुम्हाला खूप काम करायचं आहे अजून तुमच्या हातून खूप मोठी मोठी कामं व्हायची आहेत अरे बाज की असली उडान अभि बाकी है तुम्हारे इरादो का इम्तिहान अभी बाकी है अरे अभी तो नापी है मुठ्ठी जमी तुमने अभी पुरा आसमान बाकी है आणि म्हणून चिंता करू नका आम्ही पूर्ण ताकदीने तुमच्या पाठीशी आहोत या ठिकाणी हा जो संघर्ष तुम्ही हातामध्ये घेतला आहे हा पूर्ण केल्याशिवाय आपण थांबणार नाही आज तुम्ही बघा या ठिकाणी इतक्या वेगवेगळ्या गोष्टी झालेल्या आहेत प्रशासकीय इमारत असेल वेगवेगळ्या पोलीस स्टेशनच्या इमारती असतील खरं म्हणजे या ठिकाणी सगळ्या प्रकारची व्यवस्था ही आता रणजितदादा दादांनी अशा प्रकारे केली आहे की ज्या ज्या गोष्टी जिल्ह्याच्या ठिकाणी असतात त्या सगळ्या गोष्टी आता फलटनला ते घेऊन आलेले आहेत आता जिल्हा मागू नका एवढीच तुम्हाला विनंती आहे नाहीतर परत एक नवीन संघर्ष या ठिकाणी सुरू होईल आणि आता आमची कुठलेही नवीन संघर्ष सुरू करण्याची या ठिकाणी तयारी नाही पण निश्चितपणे ही सगळ्या या ज्या प्रशासकीय इमारती आहेत कोर्ट आहे या ज्या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी केलेल्या आहेत यामुळे नागरिकांचं जे जीवन आहे हे जीवन मोठ्या प्रमाणात सुकर होणार आहे आज खरं म्हणजे इथे येत असताना मला असं वाटलं की आता खूप गोष्टी झालेल्या आहेत त्यामुळे आता त्या गोष्टींबद्दल आभार आपला मानला जाईल तो तुम्ही मानलाच आणि मग आपण या ठिकाणी भाषण करू आलं मग इथन जाऊ पण आल्याबरोबर रणजित दादांनी हळूच माझ्या हातामध्ये अकरा नवीन मागण्याचा कागद दिला अकरा नवीन मागण्या माझ्या हे लक्षात आलं की मारुतीच्या शे उत्तर रामायण घरलाय ना इथे त्याच्यामुळे रामायणाचा संबंध आहेच त्यामुळे या ठिकाणी मारुतीच्या शेपटी सारख्या रणजितदाराच्या मागण्या काही संपणार नाही आहेत आणि त्या संपू नये जो खरा जननेता असतो तो कधीच या ठिकाणी कुठल्याही बाबतीत सॅटिस्फाय होऊ शकत नाही जोपर्यंत शेवटच्या माणसाचा विकास होत नाही तोपर्यंत त्याला त्या ठिकाणी समाधान लाभत नाही